चलो रोलिंग. सभागृह झाले आता.
परिषदेमध्ये आज मागच्या आठवड्यात आम्ही गारपीट आणि अवकाळीच्या विषयावर प्रश्न उपस्थित केला होता, चर्चा केली होती. नियम 97 अन्वये अल्पकालीन चर्चा होती. चर्चा सगळ्या सदस्यांनी सहभाग घेतला. सरकारच्या वतीनं कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी उत्तर दिलं. फक्त भाषण, इन्शुरन्स कंपन्यांच्या मखलाशी करणं, कारण ज्या पद्धतीनं 1 रुपयात इन्शुरन्स देताना अग्रिम 25% द्यायला पाहिजे होतं, अजूनही पूर्णपणे शेतकऱ्यांच्या खात्यात अग्रिम पोहोचलेलं नाही. परंतु ज्या शेतकऱ्यांनी इन्शुरन्स काढलेलं नाही त्या शेतकऱ्याला काय मदत देणार? मागच्या वर्षीचीच अजून 10,000 कोटीची घोषणा केली, ती 3-3.5 हजार कोटीच आहे, बाकीची त्याची 4-5 हजार कोटी बाकी असताना या सरकारने शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसलेली आहे. कांद्याचं अनुदान जसंच्या तसं अजून बाकी आहे. त्याच्यानंतर कापूस शेतकऱ्याच्या घरात पडलाय. कापूस जो 12,000 14,000 पण गेला होता तो 5,000 रुपये पण झालेला आहे. कापसाचे भाव कमी झाले, गारपिटीमुळं अवकाळीमुळं ते कापूस सुद्धा जो होता तो सुद्धा गेलेला आहे. आणि अशा स्थितीमध्ये या शेतकऱ्यांसाठी मोठ्या पॅकेजची आवश्यकता होती, परंतु या सरकारने कोणती घोषणा केली नाही. फक्त इन्शुरन्स देतो तर इन्शुरन्स देतो, याच्यात सरकारचं काय? इन्शुरन्स कंपन्या केंद्राचा अर्धा वाटा, राज्याचा अर्धा वाटा, हे एक रुटीन आहे सगळ्या देशामध्ये योजना ही काय महाराष्ट्रातच योजना आहे का? आणि मग इन्शुरन्स मिळवणं म्हणजे सरकारचं कोणतंही क्रेडिट नाही. उलट शेतकऱ्यांना 50 रुपये 55 रुपयाचे चेक आलेले आहे, याच्याविषयी आम्ही आवाज उठविलेला आहे. आणि म्हणून या सरकारने शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पुसलेलं आहे. गारपीट असेल, अवकाळी असेल, याच्यामध्ये कोणती मदत शेतकऱ्याला दिलेली नाही. आणि असं असताना राईट टू रिप्लायमध्ये पुन्हा एकदा विरोधी पक्षाला बोलू न देणं, खडसे साहेबासारख्या ज्येष्ठ नेत्याला बोलू न देणं, असंही काम या विधान परिषदेत होतं. शेतकऱ्यांच्या आत्महत्या रेकॉर्डेड होतात. जर शेतकऱ्याला एवढं मोठं सरकार करतं तर मग या महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या आत्महत्या एवढ्या मोठ्या प्रमाणावर का होतात? याचाच अर्थ सरकार पूर्णपणे शेतकऱ्यांना न्याय देण्यात अपयशी ठरलेलं आहे. आणि म्हणून महाविकास आघाडीच्या वतीनं हे उत्तर दिल्यानंतर या उत्तरावर आम्ही असमाधानी आहोत आणि म्हणून आम्ही सभात्याग करून इथं आलेलो आहोत.
महाराष्ट्रामधल्या शेतकऱ्यांचे, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे आणि त्यातल्या त्यात विदर्भातील शेतकऱ्यांचे प्रमुख प्रश्न जे आहेत त्यामध्ये कापूस, सोयाबीन, तूर, हरभरा वगैरे जे आहेत. कापसाला आज 5,000 रुपये भाव दिला जातो क्विंटलला, ओला कापूस आहे असं म्हणून.
मागच्या वर्षी 12,000 रुपये प्रति क्विंटलचा भाव होता आणि यावर्षी सरकारला आम्ही मागणी करतोय <clears throat> की 5 ते 6 हजार रुपये प्रति क्विंटल भाव आहे, सरकारने अनुदान द्यावं, 6,000 रुपये प्रति क्विंटल अनुदान द्यावं आणि शेतकऱ्याला या कापसाच्या भावाला समाधान मिळेल इथपर्यंत त्याला समाधानकारक उत्तर द्यावं. परंतु सरकारने याबाबत अजून तरी केलेलं नाही. कापसावर निर्यात बंदी असल्यामुळे कापसाची परिस्थिती आज ही आहे. हरभरा, तूर खरेदीच्या संदर्भामध्ये अद्याप तो केंद्र सुरू झालेलं नाही. कापसाच्या खरेदीचं CCI केंद्र सुरू झालेलं नाही आहे. कांद्याला जे मागच्या वेळेस अनुदान द्यायचं ठरलं होतं ते अद्याप तो 200 क्विंटलपर्यंत कांदा उत्पादकांना अनुदान देऊ असं सांगितलं, ते अनुदान अजूनपर्यंत 50% शेतकऱ्यांना मिळालेलं नाही आहे. त्याबरोबर केळीच्या पीक विम्याच्या संदर्भामध्ये जवळजवळ 11,000 केळी उत्पादक शेतकरी विम्यापासून वंचित आहे. त्यांना अजूनपर्यंत या ठिकाणी केळी पीक विम्याचा लाभ मिळालेला नाही आहे. विदर्भातील शेतकऱ्यांचा सोयाबीनचा लाभ नाही आहे. धानाला त्यांनी दिलाय, पण फार मोजक्या धान उत्पादकांना याचा लाभ होणार आहे. असे अनेक प्रश्न घेऊन आम्ही सभागृहामध्ये मांडणी केली, पण सरकारने समाधानकारक उत्तर दिलं नाही. उलट सरकारने आपलीच पाठ थोपटून घेतली आणि मला वाटतं की शेतकऱ्यांच्या समाधानासाठी जे उत्तर दिलेलं दिसतंय त्यामुळे शेतकरी आता सुखी आहे, संपन्न आहे, समाधानी आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबतील अशा भूमिकेमधनं आज आपल्याला सरकार दिसलंय. हे सरकार संवेदनशील नाही आहे. या सरकारला शेतकऱ्यांविषयी काही नाही आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहे त्या थांबण्याविषयी काही बोललेलं नाही आणि म्हणून विरोधी पक्षनेत्याला बोलू दिलं नाही, त्यांचा तो अधिकार आहे. कालही विरोधी पक्षनेत्यांना बोलू दिलं नाही, म्हणून आम्ही सभागृहामध्ये दिवसभर बहिष्कार टाकला आणि आजही आम्ही या संदर्भामध्ये सभात्याग केला. या सरकारचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. नुसत्या घोषणा करतात पण प्रत्यक्ष अंमलबजावणी या घोषणेच्या खाली होत नाही, असा माझा स्वतःचा अनुभव आहे, आमचा सर्वांचा अनुभव आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, किसानों की मांग को लेकर संजय मुंडे ने रिप्लाई किया है, क्या आपकी भूमिका है?
किसानों के लिए हमने 3 दिन से चर्चा का आग्रह किया. वैसा तो ये असेंबली में हमेशा किसानों के लिए, समस्याओं के लिए हम चर्चा करते आए हैं, पर भी हमारे कृषि मंत्री जी ने यहाँ उत्तर दिया है, पर उत्तर कुछ समाधानकारक नहीं मिला है. महाराष्ट्र में किसानों के आत्महत्याओं की संख्या बढ़ रही है दिन ब दिन, वो रुक नहीं रही है. महाराष्ट्र के किसानों के कपास उत्पादक जो किसान है उनको आज 5,000 रुपये प्रति क्विंटल का भाव मिल रहा है. हम लोग मांग कर रहे हैं सरकार से कि 5,000 रुपये प्रति क्विंटल से तो किसानों को मिलना, मतलब पिछले साल 12,000 रुपये प्रति क्विंटल था और ये बार 5,000 6,000 प्रति क्विंटल ले रहे हैं, तो किसानों को कुछ 6,000 रुपये प्रति क्विंटल अनुदान देना चाहिए.
उनको समाधान देने के लिए, कुछ फायदा होने के लिए कुछ तो भी सरकार ने करना चाहिए। सोयाबीन उत्पादक है, प्याज उत्पादक है, उनका कोई निर्णय हुआ नहीं है। जो केला उत्पादक है उनके पीक बीमा का प्रश्न गंभीर हो रहा है। और विदर्भ में जो हमारा सोयाबीन उत्पादक बड़े पैमाने पे है, वो सोयाबीन उत्पादक को सोयाबीन को भाव नहीं है। और ऐसी स्थिति में किसान की स्थिति बहुत, हालत बहुत महाराष्ट्र में गंभीर है। अवकाली पाऊस हो गया, जो बारिश हो गई उससे भी बड़ा नुकसान हुआ। और इस कारण सरकार से हम बार बार मांग करते हैं कि किसानों के आत्महत्या रोकने के लिए, किसानों को कुछ मदद करने के लिए सरकार ने घोषणा तो की है पर प्रत्यक्ष अमल बजावनी उसकी हो नहीं रही है। और यही सरकार से बार बार पूछने के बाद भी हमारे अपोजिशन लीडर ने जब इससे क्वेश्चन पूछना चाहा तो उसको उनको बोलने नहीं दिया और उनको बोलने नहीं दिया के कारण या हमने ये सभात्याग किया है। आज महाराष्ट्र के किसान की हालत बहुत गंभीर है, स्थिति गंभीर है, किसान आत्महत्या कर रही है और सरकार इसके बारे में गंभीरता से ख्याल नहीं दे रही है। नहीं, हमारी डिमांड हमेशा रही है कि पूरी कर्जा माफी होना चाहिए। इस ढंग से जो इसी 3-4 साल से हो रहा है कि किसान बहुत परेशान है और कर्जा लिया हुआ वो भर नहीं रहा है। सरकार बोलती है कि जो नियमित कर्जा भरेगा उसको 50,000 रुपये हम अनुदान देंगे। आज तक आधे किसानों को ये अनुदान भी नहीं मिला, जो सब्सिडी भी देने के लिए वो भी मिला नहीं है। हमारी मांग रही है सरकार से कि किसान कर्जा भर ही नहीं सकता और इसलिए संपूर्ण कर्जा माफी, सारी के सारी कर्जा माफी किसानों के होना चाहिए। जब तक के कर्जा माफी नहीं होती तो किसान खुद अपने पैर पे खड़ा नहीं रह सकता।
सर, जातनिहाय जनगणनेवरतून संघाने विरोधाची भूमिका मांडलेली आहे. खरं तर एकीकडे सरकार म्हणते जातनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि दुसरीकडे हेच सरकारचे जे आमदार आहेत ते आज संघाच्या संपूर्ण मुख्यालयात गेलेले असताना तिथे बौद्धिक देताना त्यांचे प्रचारक म्हणतात आहेत की जातनिहाय जनगणनेला आमचा विरोध आहे म्हणून.
संघाची अधिकृत भूमिका बाहेर आलेली नाही आणि त्यामुळे संघाने जातनिहाय जनगणनेला विरोध केला की नाही मला माहिती नाही, परंतु आमची ही स्पष्ट मागणी राहिलेली आहे की 1931ला जातनिहाय जनगणना झाली आणि त्याच्या आधारावर आजपर्यंत जातनिहाय जनगणनेच्या संदर्भामधले निर्णय घेतले गेले. त्यानंतर 1951ला जनगणना झाली, त्या जनगणनेमध्ये समाजवार जातनिहाय काही नोंदी झाल्या, पण त्याच्यानंतर आजपर्यंत जातनिहाय जनगणना झाली नाही. त्यामुळे ओबीसींची संख्या किती आहे, SC/STची संख्या किती आहे, VJNT NT DTNची संख्या किती आहे याचा अंदाज देत नाही आणि मग त्यामुळे कमी लोकसंख्येवर असा गृहीत धरून त्यांना सवलतींचा लाभ दिला जातो. आता आमची मागणी आहे की जात निहाय जनगणना झाली पाहिजे आणि मला वाटतं सरकारची पण ती स्पष्ट भूमिका दिसलेली आहे. त्यामुळे संघाची भूमिका जी काही असेल ती वेगळी असू शकते आणि सरकारची भूमिका वेगळी असू शकते.
चला.
आहेत का हे सावे, अतुल सावे आहेत का?
मुंबईचा प्रश्न तुम्ही.